नमस्कार मी किरण पालकर क्राइम डायरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे पाहूया आजच्या ताज्या बातम्या कोरोची मध्ये व्हॉट्सअप स्टेटस वर स्वतःला श्रद्धांजली वाहत तरुणाची आत्महत्या मदे पर तोन स्टेटस अपलोड करून एका तरुणाने आत्महत्या केली असल्याची घटना समोर आली आहे केलेल्या तरुणाचे नाव आहे शुभमने गळफास घेऊन आपले जीवन संपवले कोरोची येथील बॅनबेरी टेक्स्टाईल समोर शेतातील आंब्याच्या झाडाला गळफास लावून घेतल्याची ही घटना उघडकीस आली या प्रकरणी शाहूपूर पोलिसांनी नोंद केली आहे रविवार दिनांक सप्टेंबर रोजी दुपारी त्याने शेतात आंब्याच्या झाडाला दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे आढळून आले शुभमने आत्महत्या करण्यापूर्वी स्वतःच्या व्हॉट्सअप स्टेटसवर दुपारी एक वाजण्याच्या सुमारास लवकरच भावपूर्ण श्रद्धांजली स्वतःला असा मजगूर असलेला स्टेटस व आपली माणसे नाराज झाली की त्यांची आपली शेवटची भेट स्मशानात होते अशा आशयाचे स्टेटस ठेवले व्हॉट्सअप स्टेटसवर अशा दोन प्रकारचे स्टेटस ठेवून स्वतःला भावपूर्ण श्रद्धांजली असा मजकूर असणारा स्टेटस थे त्यान त्याने ठेवला त्यानंतर त्याने गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याची घटनास्थळी चर्चा सुरू होती शुभमचे व्हॉट्सअप स्टेटस पाहून त्याच्या मित्रपरिवार व कुटुंबियांना धक्का बसला माहिती कळताच घटनास्थळी मित्रपरिवार व बघ्यांनी गर्दी केली होती असल्याने प्रकारामुळे घटनास्थळी हळहळ व्यक्त होती तर याबाबतची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे